नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 20 न्यूजवर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी कोलकात्यात आयोजित 100व्या व्याख्यानमालेत भारतीय संविधान आणि संघाची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी भारताला हिंदू राष्ट्र मानून त्यासाठी कोणत्याही घटनात्मक मंजुरीची आवश्यकता नसल्याचं सांगितलं. हिंदुस्थान हे हिंदू राष्ट्र आहे, हे एक नैसर्गिक सत्य आहे. जोपर्यंत या मातीवर भारतीय संस्कृतीचा आदर करणारा एक व्यक्ती जिवंत आहे, तोपर्यंत हे राष्ट्र हिंदू राष्ट्रच राहील, असं विधान मोहन भागवत यांनी केलं आहे. मंत्री होण्याची महत्वाकांक्षा प्रत्येकाची असते, म्हणूनच मी 2024च्या विधानसभा निकालानंतरही मंत्रिपदाची जबाबदारी घ्यायला तयार होतो, असं म्हणत अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळकेंनी मंत्रिपदाची इच्छा अप्रत्यक्षपणे बोलून दाखवली आहे. माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त असलेल्या मंत्रिपदावर शेळकेंची वर्णी लागणार अशी चर्चा सुरू आहे. राज्यातील 242 नगरपरिषद आणि 46 नगरपंचायतीच्या निवडणुकीत महायुतीने मोठा विजय मिळवलाय. भाजपने 124 नगरपालिकांमध्ये नगराध्यक्ष पद जिंकले असून शिवसेनेने 61 नगरपालिकांमध्ये विजय मिळवलाय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने 36 नगराध्यक्ष पदांवर विजय मिळवला आहे, तर महाविकास आघाडीच्या कामगिरीत अपेक्षेपेक्षा कमी यश आलंय. महायुतीने महाविकास आघाडीवर स्पष्ट मात केली असून राज्यातील नगरपालिका निवडणुकीत आपली पकड मजबूत केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या निकालावर प्रतिक्रिया देताना महायुती आगामी निवडणुकीत मोठं यश मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. जनतेच्या मनातील भावना आजच्या निकालातून समोर आल्याचं सांगत फडणवीस यांनी महायुती सत्तेत नसली तरी विकासामध्ये सुरूच राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. राज्यातील निवडणूक निकालात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असून शिवसेना शिंदे गट दुसऱ्या क्रमांकावर आहे. शिंदे गटाचे 57 उमेदवार विजयी झालेत. या यशावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना लाडक्या बहिणींचंच अभिनंदन केलंय. त्यांनी शिवसेनेच्या इतिहासात इतक्या मोठ्या संख्येने नगराध्यक्ष निवडून आल्याचं सांगितलं आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती यासारख्या योजनांचा उल्लेख केला. शिंदे यांनी महाविकास आघाडीच्या अडथळ्यांवर मात करत राज्याला पुढे नेल्याचं समाधान व्यक्त केलं आहे. यवतमाळमधील नेर येथील लोकशाही उत्सवात एक अतिशय दिलासादायक आणि आशादायक घटना घडली. आर्थिक आणि राजकीय पाठबळ नसतानाही सचिन उर्फ जांभा कैलास कराळे या तरुण उमेदवाराने प्रचंड संघर्ष करून विजय प्राप्त केला. शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री संजय राठोड यांच्या बालेकिल्ल्यात हा विजय मिळवून दिला आहे. सचिन कराळे यांना लोकाराजाची मर्जी मिळाली आणि त्यांनी नुसत्या कामकाजावर आधारित विश्वास मिळवला, जो इतर उमेदवारांसाठी एक प्रेरणा ठरू शकतो. जळगाव जिल्ह्यातील नशिराबाद नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या युतीने 14 जागांवर विजय मिळवला. या निवडणुकीत विशेष आकर्षण ठरलं ते 77 वर्षाच्या जनाबाई भगवान रंदे यांचा विजय. वय केवळ एक आकडा असतो हे सिद्ध करून जनाबाई रंदे यांनी 77व्या वर्षी नगरसेवक म्हणून निवडणूक जिंकली. विजयीची घोषणा होताच नगर परिषद प्रांगणात जल्लोष झाला आणि त्यांच्याशी गळाभेट घेताना त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. जनाबाई रंदे यांचा हा विजय जिद्द, चिकाटी आणि जनतेच्या विश्वासाचा विजय मानला जातोय आणि त्यांनी नव्या पिढीसाठी प्रेरणादायी उदाहरण उभं केलं आहे.
राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कामगिरी निराशाजनक ठरली आहे. आगामी 29 महानगरपालिकांच्या निवडणुका या दोन्ही पक्षांसाठी महत्त्वाच्या असून विशेषतः मुंबई महापालिका निवडणूक अस्तित्वाची लढाई मानली जाते. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी जागा वाटपाच्या चर्चेला उशीर करू नये असा इशारा त्यांनी दिला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 11 नगर परिषदांच्या निवडणुकीत भाजपाला बहुसंख्य ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. माजी मंत्री आणि भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबत नाराजी व्यक्त करत सांगितलं की जिल्ह्याला मंत्रिपद नसल्यामुळे पक्षाला चांगली कामगिरी करता आली नाही. त्यांच्या विधानानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुनगंटीवार यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीत ताकद देण्याचं आश्वासन दिलंय. मात्र भाजपातील अन्य नेते हंसराज अहिर यांनी यावर टोलेबाजी करत निवडणूक जिंकण्यासाठी मंत्रिपद कशाला लागतं असा सवाल उपस्थित केला आहे. बदलापूर आणि अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीत 25 वर्षापासून सत्ता असलेल्या शिवसेनेला पराभवाचा सामना करावा लागला. या दोन्ही नगर परिषदांमध्ये शिवसेनेचा पराभव खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रतिष्ठा धोक्यात आणणारा ठरला. अंबरनाथमध्ये भाजपाच्या तेजश्री करंजुळे विजयी झाले असून त्यांनी नगराध्यक्ष म्हणून पाणी आणि स्वच्छतेसारख्या समस्या सोडवण्याचे आश्वासन त्यांनी दिलं आहे. नागपूरमध्ये आज एक महत्त्वाचा कार्यक्रम होणार आहे, ज्यामध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार केला जाणार आहे. हा कार्यक्रम नागपूरच्या रामगिरी येथील मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी होईल. यामध्ये नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित राहणार आहेत. नागपूर महानगरपालिकेत भाजपने मोठी बाजी मारली असून 27 पैकी 22 ठिकाणी भाजपचे नगराध्यक्ष निवडून आलेत. या सत्काराच्या कार्यक्रमातून भाजपला मिळालेल्या विजयाचा जल्लोष व्यक्त केला जाणार आहे. तसेच नव्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना त्यांच्या कार्याबद्दल प्रोत्साहन आणि शुभेच्छा दिल्या जाणार आहेत. संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. राऊत यांनी शिंदे यांच्या विरोधात म्हटलंय की नगरपालिका निवडणुका जिंकल्या म्हणून एकनाथ शिंदे हे असली आणि नकली याबद्दल बोलतायत. त्यांना सांगायला हवं की चोरलेलं चिन्ह बाजूला ठेवा आणि मग निवडणूक लढवून दाखवा. राऊत यांनी शिंदे यांच्यावर चोरलेल्या पक्षावर आणि चिन्हावर निवडणुका लढण्याचा आरोप करत टीका केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे पदाधिकारी अखिलेश चित्रे यांनी एक सनसनाटी दावा केलाय. त्यानुसार भाजपने मुंबईतील निवडणूक जिंकली तर मोहित कंबोज यांना महापौरपदी बसवलं जाईल. चित्रे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत म्हटलंय की भाजपाने मुंबईत आतापर्यंत अमराठी उपमहापौर दिलेत आणि यावेळी महापौर पदावरही अमराठी उमेदवार मोहित कंबोज यांचीच निवड होईल. त्यांनी भाजपवर टीका करत स्वाभिमानी मराठी माणसाला अशा उमेदवारांना विरोध करण्याचं आवाहन केलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या गडावर काँग्रेसने मोठी सर्जिकल स्ट्राईक केली आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर, युवक काँग्रेस सचिव ब्रिज दत्त आणि पदाधिकारी नवीन सिंग यांच्या उपस्थितीत पार पडला.
पनवेल ते खांदेश्वर दरम्यान धावत्या लोकलमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. महिलांच्या डब्यात चढलेल्या 50 वर्षीय व्यक्तीला हटकल्याच्या रागातून आरोपीने 18 वर्षीय महाविद्यालयीन तरुणीला लोकलमधून ढकलून दिलं. ही तरुणी खारघरमधील अभियांत्रिकी महाविद्यालयाची विद्यार्थिनी असून ती पनवेलहून CSMT कडे जात होती. धक्क्यामुळे ती थेट रुळावर पडली आणि गंभीररित्या जखमी झाली. महिला प्रवाशांच्या सतर्कतेमुळे आरोपीला खांदेश्वर स्थानकात ताब्यात घेण्यात आलं. शेखर अख्तर नवाज असं आरोपीचं नाव असून त्याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न आणि रेल्वे कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय रेल्वेने 26 डिसेंबर 2025 पासून मेल आणि एक्सप्रेस तिकिटांच्या दरात वाढ करण्याची घोषणा केली आहे. विशेषतः लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जास्त भाडं भरावं लागणार आहे. ऑर्डिनरी क्लासमध्ये 215 किलोमीटरपेक्षा कमी अंतरासाठी कोणताही अतिरिक्त भार लागू केला जाणार नाही. मात्र 215 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवासासाठी ऑर्डिनरी क्लासमध्ये 1 पैसा प्रति किलोमीटर आणि मेल एक्सप्रेस, नॉन एसी आणि एसी क्लाससाठी 2 पैसे प्रति किलोमीटर भाडेवाढ लागू होणार आहे. या भाडेवाढीमुळे भारतीय रेल्वेच्या तिजोरीत सुमारे 600 कोटी रुपयांहून अधिक उत्पन्न होईल, अशी अपेक्षा रेल्वे प्रशासनाने व्यक्त केली आहे. मुंबईतील हवामान गेल्या 2 दिवसांपासून दाट धुक्यात पडतंय, विशेषतः पहाटेच्या वेळेत. हवामान विभागानुसार पुढील 24 तास थंडी कायम राहणार आहे. मुंबईचे कमाल तापमान 33 अंश डिग्री सेल्सिअस आणि किमान तापमान 18 अंश डिग्री सेल्सिअस नोंदवलं गेलंय. हिवाळ्यातील थंड वारे, बांधकाम आणि वाहने यामुळे प्रदूषणाचे कण हवेत साचलेत. नागरिकांना श्वास घेण्यात अडचणी येत आहेत आणि डोळ्यांमध्ये जळजळ होते. हवामान खात्याने उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढण्याचा अंदाज वर्तवलाय. धुळे, नाशिक, पुणे आणि सोलापूरसह काही ठिकाणी पारा 10 अंश डिग्री सेल्सिअस खाली जाऊ शकतो, ज्यामुळे पिकांना फटका बसू शकतो. बॉलिवूडचा दबंग सलमान खान आजही आपल्या हँडसम लुक आणि चार्मिंग पर्सनॅलिटीमुळे चर्चेत आहे. 50च्या शेवटच्या टप्प्यात असतानाही त्याचा आकर्षक लुक आणि फिटनेस त्याला 40च्या आसपास दिसण्यात कारणीभूत ठरतोय. सलमानच्या लेटेस्ट लुकमुळे सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू असून त्याचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होऊन चाहते त्याच्या फिटनेस, स्वॅग आणि स्टाईलचे कौतुक करतात. 60व्या वर्षात पदार्पण करणार असलेल्या सलमानला पाहून त्याचे चाहते म्हणतायत की भाईजान अजूनही तरुण दिसतात. हैदराबादमधल्या एका शॉपच्या उद्घाटन सोहळ्यानंतर अभिनेत्री समंताला चाहत्यांच्या गर्दीतून गाडीपर्यंत पोहोचवण्यासाठी पोलीस आणि बॉडीगार्डची मदत घ्यावी लागली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत समंता चालताना अडखळताना दिसली. काहींनी तिला धक्का दिला. चाहते मर्यादांचं उल्लंघन करत असल्याबद्दल अनेकांची नाराजी व्यक्त केली आहे. यामुळे अशा कार्यक्रमांमध्ये कडक सुरक्षा व्यवस्था असावी अशी मागणीही होत आहे. इंडियन बॉक्स ऑफिसवर अक्षय खन्ना आणि रणवीर सिंगचा सिनेमा धुरंधर अद्यापही धुमाकूळ घालतोय. रिलीजला 3 आठवडे पूर्ण झाले तरी सिनेमाची क्रेज कमी झाली नाही. विशेष म्हणजे तिसऱ्या आठवड्यात सिनेमाने विक्रमी कमाई केली आहे. सहसा सिनेमाची कमाई तिसऱ्या आठवड्यापासून कमी होऊ लागते, पण धुरंधरमध्ये उलट दृश्य दिसलं. तिसऱ्या शनिवारी मोठा नफा मिळाला आणि तिसऱ्या रविवारी तर शनिवारच्या तुलनेतही जास्त कमाई झाली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत राहा Awaaz India Marathi.